दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ वाजता दरम्यान डायल एकशे बारावर कॉल करून माहिती दिली की एक महिला ही पार्ले गोडाऊन कडाजना समोरील रोडवर एकटीच उभी आहे. अशा माहिती प्राप्त झालेल्या होताच डायल एकशे बारा पथकातील पोलीस हवालदार प्रवीण बोधाणे, पोलीस शिपाई संदीप उईके, भूषण भोयर, महेंद्र गायकवाड यांनी घटनास्थळी जाऊन सदर महिला हिला नाव विचारले असता तिने आपले नाव बरोबर न सांगितल्याने तिला शहरी बेघर निवारा केंद्र हिंगणघाट येथे दाखल करून हरवलेल्या महिला हिचे नातेवाईकांचा शोध घेतला असता पोलीस निरीक्षक झामरे, पोलीस स्टेशन पांढरकवडा यांना माहिती दिली की सदर महिला ही अंबेझरी, तालुका खैरी, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी असून तिचे नाव विमलाबाई दशरथ पिंपळकर, वय वर्ष साठ असं आहे. सदर महिलेबाबत पोलीस पाटील अंबेझरी यांना माहिती देण्यात आली असून उद्याला महिलांचे नातेवाईक तिला घेण्यासाठी येणार आहे. दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी सदर महिला घरी घेऊन जाण्यासाठी तिचा भाऊ नामे गजानन टिकाराम टेकाम, राहणार खैरी हा हजर आल्यानं सदर महिलेला त्याच्या ताब्यात देण्यात आलं. भाऊ गजानन टेकाम यांनी हिंगणघाट पोलीस स्टेशनचे ठाणेदार मनोज गभणे, पोलीस हवालदार प्रवीण बोधाणे, संदीप उईके, भूषण भोयर, महेंद्र गायकवाड यांचे आभार मानले. Garja Maharashtra twenty four न्यूजकरिता भाऊराव कोटकर, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.